ठाणेर पोलिसांची गांजा शेतीवर छापा कारवाई धुळे जिल्ह्यातील ठानेर पोलिसांनी गाव शिवारात सोजापाडा डोंगरलगतच्या जमिनीत गांज्याची शेती उघडकीस आणली नऊशे बहात्तर किलो वजनाच्या सुमारे चौतीस चा लाखांचा गांजा जप्त करण्यात आला कारवाईत दोन आरोपी गेंदाराम झिपा पावरा वय पन्नास वर्ष आणि रूपसिंग भावसिंग पावरा वय पंचेस वर्ष यांना अटक झाली असून इतर चार आरोपी फरार आहेत अटक आरोपींना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस पाठवडी सुनावली आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिउरे यांच्या मार्गदर्शनाखाली ए शत्रुघ्न पाटील व पथकाने केले आहे एम डी टी व्ही न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राज जाधव शिरपूर मी ए पी आय शत्रुघ्न पाटील दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला बुकणी माहिती मिळाली की बबळंगगाव शिवरातील सोज्यापाडाचे मागे टोंडा नगर भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही अधिकारी श्री कुमार साहेब या तहसीलदार शिरपूर दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली सदर लागवड गांज्याची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पडू लागले त्यांचा पाठलाग त्यांना दोन लोकांना पकडलं त्यात गेंदाराम झिपा पावरा सिंग बॉक्सिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा डुबाळे गॅनसिंग पावरा कालो सिंग सुखलाल पावरा प्रवीण सिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पडून जायला शिवसे डोंगर भागात त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे सदर ठिकाणी फॉरेन्सिक केंद्र स्टेशनला सदरुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिले तक्रारीवरून ठामे पोलीस स्टेशन येथे एनडी पी एस कायद्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील त्यापैकी येथील दोन आरोपी गेंदाराम पवारा व रुप पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केल्यास दोन दिवस कस्टडी मिळाले आहे सदर घटनेबाबत माननीय अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसर यांना माहिती तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरेसर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे पोलीस तपास आम्ही स्वतः करीत आहोत